नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे काही महत्त्वाच्या अशा किचन टिप्स. बऱ्याच महिलांना या माहिती असतील, पण ज्या मला माहीत आहेत त्या मी तुमच्याशी आज शेअर करणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा डोसे. डोशाच्या पिठामध्ये साबुदाण्याचं पीठ घातल्याने डोसे अगदी कुरकुरीत बनतात. म्हणजे समजा तुम्ही तयार पीठ आणलं तर त्यामध्ये थोडंसं साबुदाण्याचं पीठ टाकायचं आहे भिजवताना, नाहीतर तुम्ही घरात पीठ तयार करत असाल तर ज्यावेळी तांदूळ डाळ वगैरे आपण घालतो त्याचवेळी थोडेसे साबुदाणेसुद्धा त्याच्यामध्ये भिजायला टाकायचे, जेणे जेणेकरून डोसे जे आहेत एकदम कुरकुरीत बनतात. तर दहीवडे करताना त्यामध्ये दोन बटाटे कुस्करून घातल्याने दहीवडे एकदम मऊ लुसलुशीत बनतात, त्याचसोबत त्याची टेस्टसुद्धा छान लागते. नंबर तीन, तांदळाची खीर बनवताना ती थोडीशी पातळ बनते, तर त्याच्यामध्ये दोन चमचे मैदा टाकल्याने किंवा गव्हाचं पीठ टाकल्याने एकदम दाटसर बनते. अदरवाईज तुम्ही पार्लेजीची दोन बिस्किटंसुद्धा पाण्यामध्ये भिजवून टाकू शकता किंवा मार मारीची दोन बिस्किटसुद्धा टाकू शकतात, जेणेकरून खीर आपली एकदम दाट बनते. त्यानंतर आहे नंबर चार, भजी कुरकुरीत बनवण्यासाठी त्याच्यामध्ये आपण खायचा सोडा टाकतो, तर त्याच्यामुळे पोट खराब होण्याची शक्यता असते. तर समजा आपण गरम पाण्यामध्ये पीठ भिजवलं भज्याचं तर भजी एकदम कुरकुरीत बनतात. नंबर पाच, भात करत असताना भात कधी कधी काळपट पडतो, तर तो पांढरा शुभ्र करण्यासाठी एक आधी अर्धा तास भात जो आहे तो मिठाच्या पाण्यामध्ये भिजत घालायचा आहे, त्यानंतर भात बनवायचा आहे. भात अगदी पांढरा शुभ्र बनतो. तर नंबर सहा, दह्याची लस्सी बनवत असताना त्याच्यामध्ये पाण्याच्या ऐवजी दूध टाकायचं आहे, जेणेकरून लस्सी सुद्धा टेस्टी बनते, सोबतच एकदम दाट बनते. तर आहे नंबर सात, दही आंबट करण्यासाठी स्टीलच्या भांड्यामध्ये मोहरी आणि मीठ टाकून विरजण लावायचं आहे, त्यामुळे दही एकदम आंबट बनतं. तर कढी वगैरे करताना आपल्याला आंबट दह्याची गरज असते, तर त्यावेळी तुम्ही मोहरी आणि मीठ टाकून विरजण लावू शकता, जेणेकरून आंब दही एकदम आंबट बनेल. त्यानंतर आहे नंबर आठ, कारलं कारल्याची भाजी करताना कडवटपणा कमी करण्यासाठी त्यामध्ये लिंबू आणि मीठ लावून ठेवायचं आहे अर्धा तास. त्यानंतर पाणी पिऊन काढून मग भाजी बनवायची आहे. त्यानंतर आहे नंबर नऊ, तर आपण घरी छोले बनवतो, तर ते छोले बनवताना आपण तुरटी फिरवलेल्या पाना पाण्यामध्ये छोले भिजत घालायचे आहेत, त्याच्यामुळे मऊ भिजतात छोले आणि ते पटकन शिजतात सुद्धा. त्यानंतर आता पावसाळ्याचे दिवस आहेत किंवा उन्हाळ्यामध्ये पण साखरेला मुंग्या लागण्याची शक्यता असते, तर त्या डब्यामध्ये साखरेच्या डब्यामध्ये जर तुम्ही दोन चार लवंगा टाकलात तर मुंग्या अजिबात होत नाहीत. त्यानंतर आहे नंबर अकरा, तर गॅसवरचे चिकट मेनचट जे डाग आहेत ते आपण किती जरी घासले तरी निघत नाहीत, तर त्यासाठी काय करायचं आहे, बेकिंग सोडा घ्यायचा आहे, दाटसर अशी पेस्ट बनवायची आहे आणि जिथे जिथे डाग लागलेले आहेत त्या त्या ठिकाणी ती पे पेस्ट लावून द्यायची आहे. एक पंधरा ते वीस मिनटं ठेवून द्यायची, त्यानंतर स्वच्छ कापड घेऊन पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर पाण्याने स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. नवीन एकदम तुमची नवीन शेगडीसारखी शेगडी होऊन जाईल. हेच तुम्ही जर समजा भिंतीवर, किचनच्या भिंतीवर जरी असे डाग असेल तरी हे तुम्ही अप्लाय करू शकता.
त्यानंतर नंबर आहे बारा. पावसाळ्याच्या दिवसामध्ये काय होतं, धो डोशाचं म्हणा इडलीचं जे पीठ आहे व्यवस्थित फर्मंट होत नाही, म्हणजे कमी उबदारपणा असतो, त्यामुळे व्यवस्थित फर्मंट होत नाही. तर आपण ज्यावेळी घरात पीठ बनवतो त्यावेळी जे वाटण करतो, वाटण करताना थोडंसं कोमट पाणी घ्यायचं आहे, गरम पाणी घेऊन वाटण करायचं आहे. आणि ज्यावेळी आपण ठेवून देतो त्यावेळी एक स्वच्छ धुतलेला कांदा टाकू शकता तुम्ही त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे उबदारपणा वाढतो. त्यानंतर तुम्ही त्याच्यामध्ये दोन चमचे दही टाकून जरी फर्मंट व्हायला ठेवलात तरी चांगल्या पद्धतीने फर्मंट होतं. हा उपाय तुम्ही करून बघा. मेथीदाणे पण टाकतात काही लोकं, त्याने पण चांगलं फर्मंट होतं. पण मेथीदाणे टाकूनसुद्धा फर्मंट होत नसेल तर तुम्ही या पद्धतीने करून बघा. कांदा टाकल्याने सुद्धा होतं. अदरवाईज तुमच्याकडे दही असेल तर तुम्ही दहीसुद्धा टाकू शकता, त्यानं पण चांगलं फर्मंट होतं. करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर कशा वाटल्या आजच्या टिप्स कमेंट करून सांगा आणि अजून अशाच टिप्स हव्या असतील तर त्यासुद्धा कमेंट्स करून सांगा. धन्यवाद.